शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सोलार पंप योजनेबद्दल चर्चा करणार आहोत. या योजनेमध्ये वेंडर सिलेक्शन अर्थात कंपनी निवड कशी करावी, कोणती कंपनी चांगली आहे आणि योग्य कंपनी निवडणे का महत्त्वाचे आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेंडर सिलेक्शन का महत्त्वाचे आहे? वेंडर सिलेक्शन सुरू झाल्यापासून अनेक शेतकऱ्यांकडून प्रश्न विचारले जातात की वेंडरची निवड नेमकी कशी करावी, स्वतः करायची की कोणाला ओ टी पी द्यायचा? जर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचा मेसेज आला असेल तर लॉग इन करून पहा. तिथे तुम्हाला वेंडरची यादी दिसेल आणि त्यातून तुम्हाला योग्य वेंडर निवडायचा आहे. महत्त्वाची सूचना, ओ टी पी कोणालाही देऊ नका. बऱ्याच कंपन्या कॉल करून आम्हाला ओ टी पी द्या, आम्ही तुमच्या वतीने निवड करू असे सांगतात. मात्र एकदा वेंडर निवडला की तो बदलता येत नाहीत. त्यामुळे योग्य निर्णय घ्या. योग्य कंपनी निवडण्यासाठी काय पाहाल? कंपनीचे अनुभव आणि प्रतिष्ठा. त्या कंपनीने आधी किती सोलार पंप बसवले आहेत? त्यांच्या पंपाची गुणवत्ता कशी आहे? वेंडरला कोटा दिलेला असतो. काही वेंडर लवकरच लिस्टमधून गायब होतात, कारण त्यांचा कोटा संपतो. त्यामुळे आधीच योग्य कंपनी निवडणे आवश्यक आहे. सेवा आणि सपोर्ट. त्या कंपनीचे तुमच्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात सर्व्हिस सेंटर आहे का? इन्स्टॉलेशननंतर त्यांची सेवा वेळेवर मिळते का? संपर्क क्रमांक आणि उपलब्धता. मागेल त्याला सोलार पंप पोर्टलवर संपर्क आहेत का? जर कंपनीकडून कॉल आला तर त्यांना विचारायचे, तुमचे सर्व्हिस सेंटर कुठे आहे? फसवणूक टाळण्यासाठी हे लक्षात ठेवा. ओ टी पी कोणालाही देऊ नका. कंपनी तुमच्या भागात सेवा देते का याची खात्री करा. मटेरियल कोण आणणार याची विचारणा आधीच करा. शेजारील शेतकऱ्यांकडून त्या कंपनीबद्दल माहिती घ्या. शेवटचा महत्त्वाचा सल्ला, यादीतील सर्व कंपन्या पहा, त्यांच्या संपर्क क्रमांकावर चौकशी करा. सेवा, प्रतिष्ठा आणि मटेरियल याची खात्री करून योग्य कंपनी निवडा. घाई गडबडीत किंवा कोणाच्या सांगण्यानुसार निवड करू नका. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.